नमस्कार, आता आपण सावंतवाडी तालुक्यातील कोनशी या गावी आहोत. सह्याद्रीच्या कडाकोपऱ्यात राहणारं हे गाव, त्याच्या बाजूला वसलेलं हे गाव. आपण पाहताय की ही जी वरून येणारी पूर्ण नदी आहे, ती नदी आहे ही डोंगराच्या कड्याकोपऱ्यातून येणारं पाणी आणि ते पाणी वाहत जात असतं. आज हे पाणी बघताय आपण, हे दिसतंय, हे पाणी सांडपाणी निर्माण झालेलं आहे. ह्याच्यामध्ये घाण आहे, कचरा आहे आणि कचरा असल्याही नंतर ह्याच्यामध्ये आणखी काही गोष्टी टाकले जातात. आपण आता पाहतो आहोत की ह्या पाण्याचा उपयोग आहे हे इथलं ग्रामपंचायत प्रशासन करत आहे. इथल्या नागरिकांना पाणी पाजण्यासाठी ह्या पाण्याचा उपयोग सर्वतोपरी बघितलं तर तो केला जातोय आणि त्यांना ते पाणी पाजलं जातंय. इथे आता जे ग्रामपंचायत प्रशासन आहे त्या प्रशासनाने JCBच्या माध्यमातून हे इथे बंधारा टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे, पाणी अडवण्याचा प्रयत्न केला आहे. हे पुढे जे पाणी आहे ते आपण पाहताय की हे इथे आता पाणी साचलेलं आहे, सांडपाणी आहे आणि हे पाणी आहे, हे पाणी हा जो पाईप आहे आपल्याला दिसतोय समोर, हा जो पाईप आहे हा पाईपाच्या माध्यमातून हे पाणी सगळं तिथे असलेली जी पाण्यासाठी विहीर बांधलेली आहे त्या विहिरीतून ते पाणी तिथल्या नागरिकांना पिण्यासाठी वापरलं जात आहे. योजनेची विहीर बांधलेली आहे. हा जो पाईप आहे हा पाईप तिथून पाणी ती ओव्हरफ्लो झाल्यावर बाहेर येण्यासाठी पाणी आहे, पण युक्ती लढवून ग्रामपंचायतीने हे सांडपाणी लोकांना पाजण्यासाठी ह्या पाईपमधून आतमध्ये पाणी घेतलं जात आहे नळ योजनेचं आणि कोणशीतील ग्रामस्थांना हे पाणी पाजलं जात आहे.
हे पाणी आता भरलेलं आहे, म्हणजे हे त्या नदीचं पाणी गेलेलं आहे. हे खाली केलं, खाली पंप चालू केले काय खाली फक्त पाणी होते, एक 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 इंचाचं, एक इंचाचं असे चारकडे पडते, एक एक इंचाचं आतमध्ये पाणी येते, जोरदार पाणी येते. म्हणजे जिरवून यायला पाहिजे तसं येत नाही, हे सरळ पाणी आतमध्ये डायरेक्ट पाणी, डायरेक्ट पाणी येते.
आणि आता हा शेळो झालेला आहे बघा, म्हणजे किती घाण पाणी आहे ते तुम्ही बघा आता हे.
आणि पाणी पण कसं वेगळंच झालं ना, हे पाण्याचा कलरच बदलला.
पिण्यासाठी पाणी आपल्याला स्वच्छच पाहिजे ना. मग हे शेळू किती आहे तो बघा ना, मग साफ पण कोण करतो की काय नाही ते बघा ना.
पाण्याची टेस्ट पण घ्यायची,
पाण्याची टेस्ट पण घ्यायची.
माझ्यासोबत आता कोनशी गावचे उपसरपंच अर्जुन मोहन सावंत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार सर, मला सांगा, तुम्ही ग्रामपंचायत प्रशासनमध्ये बसताय, ग्रामपंचायत प्रशासनाचा आज जो हा गोंधळ आहे हा तुमच्यासमोर निदर्शनास आणलेला आहे, तुम्ही काय सांगाल ह्या बाबतीत?
नाही, कसं झालं, आपले जी आपली मासिक मिटिंग असते त्या मिटिंगमध्ये असं ठरलं होतं की विहिरीला पाणी कमी पडत आहे, त्यामुळे आपल्या ग्रामपंचायतीची विचारपूस झाली. आम्ही आपल्या सरपंचांना विचारलं तर त्यानंतर त्यांनी काय केलं की आपल्या नदीत जो गाळ झाला आहे तो गाळ काढायचा, मग ते पाणी पाझर होऊन आपलं जे वेस्ट जाणारं पाणी आहे विहिरीतलं ते बाहेर नदीत येण्यासाठी आपण जी पाईपलाईन केली त्या पाईपलाईनला वर माती पडली, ती माती बाजूक करून तिथे झिरून ते पाणी विहिरीत होऊन जाऊ दे असं सांगितलेलं होतं. त्यानंतर त्यांनी डायरेक्ट तो पाईपच मोकळा केला, बंधारा टाकला आणि वर पाणी फुगवलं. त्यामुळे ही पद्धत चुकीची आहे पूर्णपणे.
म्हणजे आता जे आपण पाणी देतो आहोत ते ज्या ग्रामस्थ पाणी पितायत ते एकदम म्हणजे पिण्यायोग्य पाणी नाही आहे.
नाही आहे. आणि जर ग्रामस्थांनी किंवा नळधारकांनी जर पिलं असेल तर त्यांना रोगराई भविष्यात होऊ शकते, हे 100% सत्य आहे.
ताई, तुम्ही पाणी रोज भरताय, तुम्हाला माहीत आहे पाण्याची परिस्थिती काय आहे. प्रत्येक गावामध्ये पाणी कमी आहे, पण तुमच्या गावामध्ये पाण्याचा असा काही प्रसंग नाही की पाणी नाही आहे. तुम्हाला हे सांड पाणी म्हणायला हरकत नाही, ज्याचा pH जो आहे तो 5.1च्या पण कमी असेल अशा पद्धतीने आहे. तर तुम्हाला काय वाटतंय?
आमच्या गावात पाणी म्हणजे आमच्या गावात पाण्याची काही कमतरता नाही. कोनशी गावात पाणी आहे भरपूर, पण ह्या 2 महिन्यामध्ये पाणी थोडं कमी पडतं, पण त्याचं पण काहीतरी त्यांनी करायला पाहिजे होतं. हे घाण पाणी नदी विहिरीत सोडून आम्हाला नाही द्यायचं होतं, पण हे पूर्ण गाव पितात किंवा मुलाबाळासुद्धा आता हे पाणी पिऊन जर मुलांना काहीतरी झालं किंवा एखाद्या कर्त्या पुरुषाला काहीतरी झालं तर कोण जबाबदार आहे याला, याचं आम्हाला उत्तर पाहिजे.
आता ग्राम प्रशासनाने हे जे काम केलेलं आहे अतिशय चुकीचं आहे.
हे चुकीचं आहे.
की आता ह्या कोनशी गावामध्ये जे पाणी पाजलं जात आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं. चांगलं पाणी पाहिजे असेल तर pH त्याचा 7.1 पाहिजे असतो, हा 5.1च्या पण खाली गेलेला आहे. जर समजा हे पाणी समजा लहान मुलाला किंवा प्राण्याला जरी पाणी दिलं असेल तर त्याला कुठचाही ना कुठचाही रोग लागू शकतो आणि त्याला त्याचा त्रास होऊ शकतो. मित्रांनो, आम्ही हे असे व्हिडिओ आहेत हे दाखवत असतो, जिथे जिथे ग्रामस्थांमध्ये गावामध्ये प्रत्येक गावामध्ये जाण्याचा प्रयत्न करतो, गावातली परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न करतो, तिथली जो घडामोडी घडतात त्या दाखवण्याचा प्रयत्न करतो. आज आम्ही इथे ह्या कोनशी गावामध्ये ह्या पाण्याचा जो प्रश्न आहे आणि कशा पद्धतीने पाणी पाजलं जातं आहे लोकांना, हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रशासनाचे कुठेतरी डोळे उघडले पाहिजे. जर ग्रामपंचायत प्रशासन काम करत नसेल तर त्याच्यावर आपल्या प्रशासनाने, वरिष्ठ प्रशासनाने ते काम केलं पाहिजे आणि ग्रामस्थांना हे पाणी चांगल्या पद्धतीचं दिलं पाहिजे. ही प्रशासनाची, ग्रामपंचायत प्रशासनाची जिम्मेदारी आहे आणि सरकारची जिम्मेदारी आहे. Yash Madhav, Konkan Vision News, Konshi. हे निवडून दिलं म्हणजे आपण संपलं नाही.
नाही.
निवडून दिलं म्हणजे त्याच्याकडनं पहिले कामं करून घेणं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा एकमेव व्यक्ती असा तुमच्या तुमच्या हिशोबाने ते मांडत असतो कुठे.